Star Pravahवरील Tharla Tar Mag या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच 16 जूनला आपण पाहणार आहोत की बऱ्याच दिवसांनी सुभेदार कुटुंबाची लाडकी लेक म्हणजेच अस्मिता परत आली आहे. त्यामुळे सगळेजण खुश असतात. भागवत एकादशीनिमित्त घरात सगळेजण उपवास धरतात. काय गं अस्मी, तू सुद्धा उपवास धरणार आहेस का? आई असं विचारताच अस्मिता म्हणते की पुढचे काही महिने मी उपवास नाही करू शकत, मला पौष्टिक खावं लागेल. ती असं म्हणतात सगळ्यांच्या लक्षात येतं आणि यानंतर अस्मिता स्वतःहून सगळ्यांना सांगते की मी आई होणार आहे. यावर सगळेजण खुश होतात. चला म्हणजे घरातील सगळ्यांचं प्रमोशन झालं, अश्विन तू आणि मी मामा मामी होणार आहोत. तन्वी असं घरच्यांसोबत बोलत असते, मात्र ती मुद्दामून सायली आणि अर्जुनला वगळते. तर इकडे प्रतिमाची स्मृती परत जावी म्हणून नागराज दुधात तिला औषध मिक्स करून जबरदस्तीने प्यायला देतो. इकडे खोलीत आल्यावर तन्वी आणि अस्मिता सायलीबद्दल कुरघोड्या करत असतात. अस्मिता तू आलीयस ना, आता मला खूप मज्जा येणार आहे, चल काहीतरी खायला ऑर्डर करू. तन्वी असं म्हणतात तिच्या लक्षात येतं की तिने आज घरच्यांना दाखवायला उपवासाचं नाटक केलंय. अगं तू इथे रूममध्ये खाल्लंस तर कुणाला समजणार आहे, असं म्हणत अस्मिता तिच्याकडील खाऊ तन्वीला देते आणि यानंतर तन्वी ऑनलाईन फूड देखील ऑर्डर करते. चल आपण खाऊया आणि जो उपवास मोडणार आहोत याचं खापर सायलीच्या माती फोडूया, असं दोघी प्लॅन करतात. तर इकडे सायली, अर्जुन आणि चैतन्य केसबद्दल बोलत असतात. आश्रमात सापडलेला सोन्याचा तुकडा नक्की कुणाचा असेल याचा विचार करत असतात. तर इकडे प्रिया आणि अस्मिता मात्र सायली विरुद्ध कटकारस्थानं रचतात. मुद्दाम किचनमध्ये जाऊन नाटक करतात आणि त्या तिथे भाजीपाला आणि उपवासाचे नसलेले पदार्थ सांडतात. यानंतर घरातील सगळेजण तिथे जमा होतात. पूर्णाजी हे बघ कुणीतरी उपवास मोडलाय असं म्हणत कल्पना आणि पूर्णाजींचे कान तन्वी भरते. पण यानंतर सायली तिचा डाव हा तिच्यावरच उलटवते. तन्वीच्या खोलीतील खाण्याचे पदार्थ सर्वांना दाखवते. तर इतक्यात तन्वीने ऑर्डर केलेले चायनीजचं पार्सल देखील घरचे समोर असताना येतं. प्रिया चायनीज लवकर खाऊन घे, थंड झाल्यावर छान नाही लागणार, असं म्हणत सायली तन्वीची घरच्यांसमोरच फजिती करते. सायलीने तन्वीला शिकवलेला धडा तुम्हाला आवडला का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.